आज मम्मी बनवणार आहे उपवासाचा शिरा.
बघा गाईज, आकडी आली आमच्या वारीला.
आईला लाडू यावा.
निन्नी निन्नी.
आज मम्मी बनवणार आहे उपवासाचा शिरा. तुम्ही कधी खाले का? मी सांगू ना, आज मम्मी बनवेल ते बघा कसं बनवते. आता काय टाकतेस यात? तर ही आहे भगर, याचा बनवतो शिरा. आपण नॉर्मल जो शिरा असतो तो आपण रव्याचा बनवतात. उपवासाचा शिरा या भगरमधून बनवतात आणि मम्मीने धुवून घेतला आहे तो, म्हणून थोडासा ओला आहे. आता यो तुपामध्ये टाकू.
भाजायचे आणि त्याला.
तुपामध्ये भाजून घ्या. आता याला भाजून घ्यायचं आहे. ब्राऊन होईस्तोवर का असं वास दिसतो. ब्राऊन करायचं आहे का?
हो.
असं ब्राऊन करायचं आहे आणि असं वास निघाला पाहिजे भाजणीचा, तेव्हा तो होईल. तर हा आपला घाटून झालेला आहे बघ. याच्यामध्ये मम्मी टाकते दूध ना.
दूध.
दूध यायचं. शिऱ्यासारखाच आहे हा, थोडा थोडा फक्त शिऱ्याची, उपवासाचा शिरा भगरचा. मिक्स मिक्स करणे का. त्याच्यावर ढाकण देऊन 2 मिनटं ठेवते ढाकण देऊन.
2 मिनटं.
2 मिनटं झाले, ते खोलते. आता याच्यामध्ये टाकते मम्मी गूळ.
ड्रायफ्रूट पण सोबतच टाक.
ड्रायफ्रूट.
तर मी नेहमी केला टाकतो याच्यानं बनवतो. आज केली नाही ना आपल्याकडं, बिना केल्याचं बनवतो.
गूळ टाकलंय मम्मीने.
गूळ टाकलंय.
तुमच्याकडे केली असतील तर केली टाका, गूळ नाही टाकलं तर चालेल, पण आमच्याकडे केली नव्हती नंतर मी गूळ टाकलं. त्याला वाफ देत ठेवते परत. किती मिनटं गुळ असतं?
2-3 मिनटं.
त्याच्यामध्ये मम्मी टाकते इलायची ठेचून घेतली, इलायची पावडर ठेचून घेतलेली, त्याला मिक्स करून.
गोल पण होत ना शरल
उचलला.
तर गोल तूप टाकते परत मम्मी थोडासा
थोडं वरून तूप टाकतो.
मिक्स करून घ्यायचे. आता परत ठेवायचे वाफ देत.
थोडीशी एक मिनिटानं लगेच बंद कर.
ते काढते.
आता आपला उपासाचा शिरा रेडी आहे.
रेडी.
कसं वाटलं सांगा.
प्लेटमध्ये काढले, आता खायला देतो सगळ्यांना. तर काही संध्याकाळी बनवायचे बिड्डा आणि बिड्डा पण मम्मीच बनवणार आहे. मम्मीने बिड्डा सोलवला. बिड्डा वाल काय बोलतात ते बोलतात, म्हणजे आम्ही बिड्डा बोलतो तुम्हाला वालाचा बिड्डा.
वालाचा बिड्डा.
तर मम्मी सोलतोय, संध्याकाळी तुम्हाला रेसिपी दाखवेल. <laughs> तर गाईज आमची वहिनी आली माहेरशी आणि लाडू घेऊन आले वेगवेगळे टाईप्सचं. आता तुम्हाला दाखवतो कोणतं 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 सांग.
हे तांदळाचं आहे.
हे तांदळाचं लाडू,
हे बेसनचं,
बेसनचं लाडू,
हे रव्याचं,
रव्याचं, सेम सेमच दिसतं.
आणि हलमाचं,
हलीम.
हलीम.
तर गाईज हे चार प्रकारचे लाडू किती आणले बघ. हे तांदळाचं, हे काय बेसनचं, रवा आणि हलीम, टाईप्स ऑफ लाडू. आता आम्ही सगळ्यांना वाटू जाऊन. तुला का तोंड खोलतो.
एक नंबर आले रव्याचा लाडू.
मग पप्पाने घेतले टेस्ट करायला, भारी झाले.
आम्हाला डेरवलीशी भेटाले. आमच्या सुनबाईकडून आम्हाला भेटाले होते डेरवलीशी. घ्या.
तो बघ.
घे.
हा अक्का लाडू पाहिजे याला.
बाबा.
बापा चिंटूने वाट लावली आता मुंग्या मुंग्या. तर आता आम्हाला लाडू द्या काकूला. आणि हो बघा कालू बघा.
आता झालीस का?
गा बस. तू का पाया पडतोस?
एवढ्या दिवसातून आले तो बघ घरी मारते. एवढ्या दिवसातून आले ना.
बघा काय चालले.
अरे एवढ्या दिवसातून
पण आमचं जायचंय का? आहे पण तिथं चिंटू आहे. चिंटू कुठे गेला? खालती लाडू द्या. इथं मखर मांडले का.
राहू दे, जाता नको पाय.
आमचा चिंटू पण आला लाडू द्यायला ना. चिंटी करवला आमचा.
या.
आईला लाडू याला यावं आम्ही.
या बाहेर.
चिंटू पण आले लाडू द्यायला आमचा.
आताच बसेल.
तो बघते काय चाललंय यांचा.
बस.
चला तर मी ओळीला घेऊन चाललो तो वरती.
चल चल चल. इकडे.
वरती चल.
वरती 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 चल.
लाईव्ह.
त्यांना तेवढंच पाहिजे.
बस
ओळी ओळी बस, चल आता इथं.
बस.
चिंटी हरी हरी. आमच्या चिंटीला झोप आली आता, मी तिला झोपवतो, नंतर देतो घरी आमची काकू आली असेल तर.
गार्डन आले तो.
अळी अळी बघा बघा बघा, लाडात आले बघा आता. हे काय चालले काय? हे कसं कोणत्या टाईपचं खाजव नाही यो? बघा काय आकडी आली आमच्या वारीला. मी आली. झोपी करा आता, झोपी करा. निन्नी निन्नी निन्नी. गाईज, मी आता बनवतो बिड्ड. इथे मम्मीने ठेवले भाकरी शिजवत झाल्या नव्हत्या आणि या वड्या वहिनी घेऊन आले, ते आता फ्राय करायचे. तुम्ही कमेंट केली की बिड्डा बनवून दाखव, म्हणून मी आता बिड्डा बनवून दाखवते तुम्हाला कसा बनवतात ते. तर मी तेल टाकते याच्यात. ते आपलं आता मी याच्यात जिरा टाकते, थोडासा हिंग आपले मी तो टाकते त्याच्यात. पत्ता घेतले थोडा धुवून, तो टाकते. मिक्स करून घ्यायचं आणि कांदा एकदम ब्राऊन होईल त्याच्यामध्ये मी टाकते हा टोमॅटो. टोमॅटो टाकून घेतलेला, मिक्स करून घ्यायचं मग. अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट केली मी, हे टाकते याच्यात. आता याला आपण टाकू मसाला, हळद, गरम मसाला, धना पावडर. ची पावडर घेतली एव्हरेस्टचा, तो टाकतो थोडी. मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. तेल सुटतं वर नीट. मस्त तेल सुटले आता याला. त्याच्यात मी टाकीन हा बिड्डा आणि बटाटा आणि काय बोलतात याला, शेंगा असे नाही काहीतरी बोलतात ना, शेकटाच्या शेंगा टाकणार. आणि मी बिड्डा टाकते आता आणि टाकते शेंगा आपले. सगळ्यांना नीट मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना दाखवतो तुम्हाला. तर गाईज, जे मिक्स करून झालं आहे तर थोडासा पाणी टाकते याच्यात, म्हणजे ते बिड्ड्याचं जरासं पाणी तो पण पडलं आहे, म्हणून थोडं पाणी टाकतो आणि मग ठेवतो शिजत. गाईज, मीठ पण टाकून घेते मी आता. तर गाईज, भाजी शिजली आता आपली.
बटाटा पण शिजून झाला. आता मी याच्यामध्ये टाकते तांदळाचा पीठ आणि खोबरा. हा खोबरा आहे भाजून वाटून घेतले तो टाकते आणि तांदळाचा पीठ थोडासा मिक्स करून घ्यायचं याला, म्हणजे एकदम असं जाड जाड होतं बटाटा. कोथिंबीर टाकून घेते आणि परत थोडीशी वाफ देत ठेवतो आणि बंद करतो लगेच. तर काय आता इथं आमच्या आलू वड्या पण फ्राय होतात, दाखवतो पण बघा. आणि हे शेव आता हे सगळं फ्राय करतो, मग आम्ही जेवायला बसू. तर गाईज आपली बिड्ड्याची भाजी रेडी झालेली आहे. कशी आहे सांगा. कमेंट केल्यासारखी मी बनवून दाखवले बिड्ड्याची भाजी सांगलेली बनवली तशी. तर नेक्स्ट काय बनवू नक्की सांगा, मी बनवायचा ट्राय करेल. तर गाईज हा आमचं जेवण रेडी आहे. शेव, बिड्डा, आलूची वडी आणि भाकर. तर काय जातं आम्ही चाललो दुसऱ्या काकासांच्यात द्यायला, कारण आमचेच हे तीन घरात दिलं. आता जे बाप्पाचे काकास आहेत त्यांच्या घरात चालले. बाहेर निघल्या निघल्या कोण दिसला? चेंटी माझी गुगडी. कुठे चालली, कुठे आली? हा मोदके या तुमच्या त्यात चाललो आम्ही. काकी कुठे आहे? तर काकी इथे बसले. दुकानात आहे बघ, हे बघ. चिंटा डॉ लावलो लाडू घेऊन. तू काय बघतो? तुझे पण पाय पडायचे का? तुझे पण पाय पडायचे? हो.
गेलतो गुरुवारी, काल आले.
फुटबॉल खेळायला तात्या पाय पडत. कसा बघतो या कशा आल्या आमच्या घरी? ही आमची काकू जेवायला घेऊन आली. तू पण चालता लाडू वाटायला? हा नको नको येऊ, राहू दे.
हा काल.
खा तू.
हा
काल अक्का चुरा केला लाडूचा ना. मोदकू मोदकू मोदकू. तर काय आता आम्ही चाललोय आणि रितू पण आले आमच्या सोबत.
कधी आले?
काकीला पण.
बसा का थंडा घ्यायला.
असं नको, राहू दे.
जेवण आलं.
जेवलो आणि आलो.
ये.
लाडू घेऊन आलो आम्ही आज.
लाडू, मी आताच आले शाळेतून, ये ना बस.
तेच मम्मी बोलले आता आलेस तू. सिमी कुठे आहे?
बस आती. कसले लाडू हे?
लाडू या सीझन मध्ये देतात.
असं आहे का?
सिमी कुठे आहे?
बस आहे सिमी आतमध्ये अभ्यास करत असेल.
जायचं ना, चल.
सिमो, अमिषाताई आले बघ.
अभ्यास करते. ती कशी आली सिमीला?
आम्ही सरप्राईज झालोय.
गाईज, किती दिवसांची बघला असेल तुम्ही. आता आम्ही थोड्या वेळात भेटू तुम्हाला परत, तेव्हा बघा.
तोंड लपवते. बसा, काहीतरी खा, फ्रुट्स वगैरे.
नको, राहू दे, यांच्या पण जायचे अजून.
हा.
यांचे जायचे, यांचे. ते काय टक्क पण आला बघा लगेच आवाज आवाज. हो, पाहुणे आले ते अभ्यास करत बसले.
पण स्कूलला गेले. हा, काल आले.
तो पण आला लगेच. कोण आले बरं?
बसा, थंड घ्या सगळे, बस.
नको, राहू दे, जेवून आलो लगेच. गाईज, हा डॉग तुम्ही बघला नसेल आमचा. हा बघा, या त्याला डुक्कू आहे. ऑरिल आणि कालूला तर बघितलं तुम्ही. आता याला पण बघा.
I am really sorry guys.
कसं बघत होतं त्याने वहिनीला पहिल्यांदा बघलं असेल. लाडू करशान. चला, नको, राहू दे, चाललो.
थांब बस 5 मिनिटं. अय, 5 मिनिटं.
नाही, राहू दे, राहू दे. आता झालं, जेवलो आणि लगेच निघलो द्यायला.
थांब.
नाही, जेवण आला आम्ही.
जेवून लगेच आलो, राहू दे.